ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महापालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास अवघे पाच दिवस उरले असताना महायुतीच्या चर्चांना जोर आला आहे. शिवसेना आणि भाजप नेत्यांमध्ये समन्वयक समितीच्या माध्यमातून चर्चा सुरू असून जागावाटपाबाबत दोन्ही पक्षांमध्ये ताळमेळ साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचवेळी मनाप्रमाणे जागा भेटत नसल्याने शिवसेनेबरोबर दोस्तीच्या गठबंधन असलेल्या साई पक्षाने महापालिकेत सर्वच सर्व अठ्ठ्याहत्तर जागा लढविण्यासाठी तयारी चालू केली असल्याचे समजते. उल्हासनगरमध्ये दोस्तीच्या गठबंधनमध्ये शिवसेना, कलानी गट व साई पक्ष यांचा समावेश आहे. मागील महिन्यात खासदार श्रीकांत शिंदे यांनी या गठबंधनाची अधिकृत घोषणा केली होती. मात्र कलानी आणि साई पक्षाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळत नसल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार साई पक्ष दोन हजार सतराच्या उल्हासनगर महापालिका निवडणुकीप्रमाणेच यंदाही स्वतंत्र लढण्याच्या विचारात असल्याचे कळते. दोन हजार सतरामध्ये साई पक्षाने स्वतंत्र लढत अकरा नगरसेवक निवडून आणत प्रभावी कामगिरी केली होती. त्याच धर्तीवर यावर्षीही कोणत्याही आघाडीशिवाय स्वतःच्या बळावर मैदानात उतरण्याची तयारी साई पक्षाने सुरू केल्याची चर्चा आहे. महापालिका निवडणूक समीप येत असताना महायुतींतर्गत सीट शेअरिंगचा तिढा सुटणार की वेगवेगळे मार्ग अवलंबले जातील, हे काही दिवसांत स्पष्ट होणार आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.